नमस्कार मित्रांनो, जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव म्हणजेच लोकसभेची दोन हजार चोवीस मध्ये होणारी निवडणूक आणि याच निवडणुकीच्या निमित्ताने वेगवेगळ्या गोष्टी समोर येताना दिसतात. नेमकं या गोष्टींचा अर्थ काय लावावा याचे बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतात आणि अशाच प्रश्नांची उत्तरं आम्ही घेऊन येत आहोत या चॅनलवरती गोष्ट छोटी डोंगरा एवढी. तर असाच एक प्रश्न आता आपल्याला आहे की ध्रुव राठी हा मोदींच्या विरोधात किंवा ध्रुव राठी हा भाजपाच्या विरोधात एवढे व्हिडिओ का बनवत आहे? नेमका हा ध्रुव राठी आहे तरी कोण आणि कुठे बसून हा व्हिडिओ बनवत आहे तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, हरियाणा येथे जन्मलेला ध्रुव राठी शिक्षणासाठी जर्मनीमध्ये गेला आणि तिथेच लग्न करून स्थायिक झाला. आता याला ट्रॅव्हलिंगचा भलताच नाद आणि म्हणूनच ट्रॅव्हलिंगचे व्लॉग्स बनवायला यांनी सुरुवात केली आणि त्यातूनच याचं यूट्यूबचं चॅनल हळूहळू मोठं होत गेलं आणि त्यानंतर अभ्यासपूर्ण व्हिडिओ टाकणे हा त्याला छंद जडला आणि त्यातूनच आता ध्रुव राठी हे नाव यूट्यूबर्समध्ये खूप मोठं आणि फेमस झालं. परंतु हाच ध्रुव राठी आता मोदींच्या विरोधात, हाच ध्रुव राठी आता राम मंदिराबद्दल आणि हाच ध्रुव राठी आता इलेक्टोरल बॉन्डच्या स्कॅमबद्दल वेगवेगळे व्हिडिओ बनवताना आपण बघत आहोत. मग नेमकं हा प्रॉब्लेम काय आहे? तर ध्रुव राठी हा खरं तर भारतात बसून नव्हे तर जर्मनीमध्ये बसून हे व्हिडिओ बनवतोय आणि पोस्ट करतोय आणि मग मोदींच्या विरोधामध्ये या सगळ्या गोष्टी आत्ताच उघडकीस करण्यामागे याला निवडणुकीची किनार आहे. खरं तर निवडणूक म्हटली की वेगवेगळे आरोप प्रत्यारोप करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जातो किंवा वेगवेगळ्या मोठमोठ्या गोष्टी बोलूनही जनतेमध्ये संभ्रम निर्माण केला जातो. काहीसा हाच प्रकार आता आपल्याला या व्हिडिओंच्या माध्यमातून दिसायला लागलेला आहे. त्यांनी दिलेले पुरावे हे कितपत खरे खोटे, ते कोर्टामध्ये जाणार का, कोर्टामध्ये ते टिकणार का, आणि जर एवढंच सगळं जर आहे तर तो भारत सरकारच्या विरुद्ध किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये असलेल्या लोकांविरुद्ध गुन्हा का दाखल करत नाहीये किंवा इथे बसलेले वेगवेगळे राजकीय पक्ष या गोष्टींचा फायदा काय घेत नाहीये, तर याचे प्रश्न आता जनतेला पडत आहे. खरं तर इलेक्टोरल बॉन्डमधून सगळ्याच पक्षांनी काही ना काही अंशी प्रमाणामध्ये फायदा घेतलेला आपल्याला दिसून आलेला आहे. वेगवेगळे नंबर्स, वेगवेगळे आकडेवारी, मग ते ध्रुव राठीच्या व्हिडिओंमध्ये असतील किंवा विरोधकांच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या वेगवेगळ्या वाक्यांमध्ये असेल, परंतु या सगळ्या संदर्भाने खरं तर जनतेला खरं कळणार का, हा प्रश्न आता जनतेला पडलेला आहे. आणि हा सगळा विषय सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सुप्रीम कोर्ट याबद्दल निर्णय काय देणार, याचे खरे आरोपी कोण, खरा दोष कुणाचा आणि त्या सगळ्यांना शोधून शिक्षा होणार का, हा खरा प्रश्न आहे. की हे सगळं शिक्षेसाठी, देशासाठी चाललंय की निवडणुकीमध्ये कोणाची तरी एकाची बाजू घेण्यासाठी चाललंय, हे येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईलच. परंतु तोपर्यंत आपण अजूनही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.